रामेश्वरमला एका मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात जन्म झालेला अब्दुल हे भारताचे मिसाईल मॅन, भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJAbdulKalam कसे घडले यांची ही कथा. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. रमणीय समुद्र किनाऱ्याचे आणि प्राचीन मंदिरांचं गाव म्हणजे रामेश्वरम. इथंच एका मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात अब्दुलचा जन्म झाला. त्याचे वडील फार श्रीमंत नव्हते, पण समाजात त्यांची मोठी प्रतिष्ठा होती. त्यांचा नाव बांधण्याचा व्यवसाय होता. लाकूड आणि धातू यांचा उपयोग कसा करावा हे बालपणी छोट्या अब्दुलच्या ध्यानात आलं. पण त्याला अवकाशात विहार करणाऱ्या पक्ष्यांकडे बघून आणखीन वेगळं आकर्षण वाटायचं. हवेपेक्षा हलक्या वस्तू आकाशात उडू शकतात याची त्याला कमालीची उत्सुकता होती. त्याच वेळी एका वादळात त्यांच्या वडिलांची बोट गमवावी लागली. त्या प्रसंगी त्यांच्या वडिलांनी दाखवलेली शांतता आणि आत्मविश्वास हा अब्दुलच्या मनावरती कायमचा कोरला गेला. काम करण्याची पहिली शिकवण ही अब्दुलला त्याच्या बालपणीच मिळाली. त्या काळात दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं. संचारबंदी होती आणि रेल्वे थांबणं बंद झालं होतं. अब्दुलच्या चुलत भावाचा वर्तमानपत्र विक्रीचा व्यवसाय होता. आता पूर्वी काय व्हायचं तर वर्तमानपत्र ही ट्रेनमधनं उतरवल्या जायची, पण आता ती प्लॅटफॉर्मवरती फेकल्या जात होती. ती झेलून घ्यायची आणि सकाळी लवकर घराघरात पोहोचवायची. ही जबाबदारी अब्दुलने उचलली. त्याने शिकलं की रोज काम करत राहणं आणि जबाबदारी पूर्ण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. पण एक प्रसंग त्याच्या हृदयाला चटका लावून गेला, तो म्हणजे अन्नधान्याची टंचाई. एकदा अब्दुलने त्याच्या आईच्या ताटातील अन्नाचा वाटा हा अज्ञानानं खाऊन टाकला. संध्याकाळी मोठ्या भावाने सांगितलं की आई उपाशी झोपली. त्या दिवशी त्याला समजलं की आपल्या गरजा पूर्ण करताना इतरांच्या गरजाही लक्षात घ्यायला हव्यात. आता समाजातील भेदभाव आणि सत्याचा विजय. अब्दुल शाळेत असताना एका नवीन शिक्षकाने त्याला आणि त्याच्या हिंदू मित्राला वेगवेगळ्या बाकांवरती बसायला सांगितलं. दोघेही दुःखी झाले. त्याच्या वडिलांनी आणि मित्राच्या वडिलांनी मिळून त्या शिक्षकाला समजावून सांगितलं, समस्या संवादाने सोडवता येतात हे त्याला या प्रसंगातून शिकायला मिळालं. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे MIT मध्ये शिक्षण घेत असताना त्याच्या एका शिक्षकाने त्याच्या विमानाच्या डिझाईनला नापास केलं, पण 3 दिवसांनी नवीन डिझाईन करण्याचं आव्हान दिलं. अथक मेहनतीने त्यांनी उत्कृष्ट डिझाईन तयार केलं आणि ते डिझाईन पाहून तोच शिक्षक अब्दुलचं कौतुक करायला लागला. त्याला उमगलं की कठीण प्रसंगात आपली खरी क्षमता समोर येते. एकदा सुट्टीसाठी घरी जाण्यासाठी पैसे नव्हते. त्याने एक आवडतं पुस्तक विकायला दिलं, पण दुकानदाराने ते विकलं नाही तर गहाण ठेवलं आणि पैसे दिले. हा अनोळखी माणूसही इतका दयाळू असू शकतो हे पाहून अब्दुलला जगाविषयीचा आत्मविश्वास दृढ झाला. त्याचं आयुष्यभराचं स्वप्न होतं भारतीय हवाई दलात वैमानिक होणं, पण एका गुणामुळे तो अपयशी ठरला. त्याने दुःख न करता नियतीवरती विश्वास ठेवला आणि संरक्षण मंत्रालयातली नोकरी पत्करली. पुढे त्यांनी भारतीय क्षेपणास्त्र कार्यक्रमात मोठे योगदान दिलं. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजे इस्रो सुरू झाली तेव्हा केरळच्या ठंबा गावात एक चर्च होती. डॉक्टर विक्रम साराभाईंनी चर्चमधील अधिकाऱ्यांना समजवलं आणि ती जागा वैज्ञानिक संशोधनासाठी मिळाली. धर्म आणि विज्ञान एकत्र यावे असे अब्दुलला नेहमी वाटायचे. इस्रोमध्ये काम करत असताना SLV-3 प्रक्षेपक बनवताना अनेक अडचणी आल्या, पण आपल्या वडिलांकडून शिकलेलं संकट व्यवस्थापन इथं त्यांनी वापरलं. अखेर SLV-3 यशस्वी झालं आणि भारताने स्वदेशी उपग्रह प्रक्षेपण यशस्वीरित्या केलं. डॉक्टर APJAbdulKalam यांना नेतृत्व, सातत्य, कठोर परिश्रम आणि नम्रता यांची शिकवण आयुष्यभराच्या अनुभवातून मिळाली. 2015 साली IIM Shillong इथे विद्यार्थ्यांसमोर भाषण देत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला, पण त्यांनी त्यांच्या कार्यातून अमरत्व मिळवले. त्यांची ही कथा केवळ त्यांचा प्रवास सांगत नाही, तर आपल्याला शिकवते की संकटावरती मात करणे, कठोर परिश्रम करणे आणि आपल्या देशासाठी समर्पित होणे हेच खरे जीवन आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.